नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि थिंकबँकच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेले कित्येक दिवस आपण वर्क फ्रॉम होम मुलाखती करतोय कोरोना आणि कोरोना नंतरचं जग या विषयावर. थिंकबँकचा कायमच फोकस हा तीन गोष्टींवरती राहिला, राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण. गेल्या 1.5 वर्षात थिंकबँकच्या सर्व प्रेक्षकांनी राजकीय अनालिसिस बघितले, इकॉनॉमिक अनालिसिस बघितले, मुलाखती बघितल्या आणि समाजकारणावरच्या मुलाखती बघितल्या. आज आपण एक स्टेप पुढे जातोय आणि आज आपण थेट राजकीय व्यक्तीशी बोलणार आहोत. ते कोरोना नंतरचं राजकारण कसं असेल, ओव्हरऑल थॉट लेवलला, पॉलिसी लेवलला काय बदल होतील. आणि तुम्ही स्क्रीनवर बघताय, यासाठी आज आपल्या बरोबर आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, राज्यातले एक महत्वाचा अभ्यासू व्यक्तिमत्व आणि देशाचा जगाचा अनुभव असणारी व्यक्ती पृथ्वीराज चव्हाण सर. सर, तुमचं मनापासून स्वागत आमच्या चॅनलवरती.
नमस्कार, सर्व थिंक टँकच्या श्रोत्यांना माझा नमस्कार.
सर, पहिला प्रश्न अर्थातच ऑब्व्हियस आहे. लोक म्हणायला लागलीत की कोरोना नंतरचं जग आणि कोरोना आधीचं जग अशी विभागणी झाली सगळ्या क्षेत्रांमध्ये. आम्ही गेल्या 50 दिवसात 20 एक मुलाखती घेतल्या, त्यात जवळपास सगळे अशी मांडणी करतात. यातनं राजकारण सुद्धा काही अपवाद ठरणार नाही. मला तुम्हाला हे विचारायचं आहे की कोरोना नंतरचं राजकारण कसं असेल, त्यात काही बदल होईल का पूर्वीसारखंच राहील?
कोरोना नंतरच राजकारण जगातलं आणि भारतातलं कसं असेल हे सगळं कोरोनाची परिस्थिती आणखी किती दिवस चालेल आणि त्याची तीव्रता वाढेल की कमी होईल याच्यावर अवलंबून आहे. आत्ताचे जे अंदाज आहेत ते कदाचित कोरोनाची लस शोधून सर्वांना ती लस टोचून आणि कोरोनाला हद्दपार करायला कदाचित पुढचं वर्ष संपूर्ण लागेल आणि डिसेंबर 2021 पर्यंत तरी आपल्याला कोरोना सोबत राहावं लागेल.
हा.
मग कोरोनाचा प्रभाव कमी अधिक प्रमाणामध्ये किती असला तरी आपल्याला जे आपल्या राहणीमानामध्ये आमूलाग्र बदल करावे लागतील, जे आता आपण करायला लागलेलो आहे.
हो.
मोठ्या प्रमाणात वर्क फ्रॉम होम, मोठ्या प्रमाणात टेलिवर्किंग, मोठ्या प्रमाणात पर्सनल हायजीन आणि सोशल डिस्टन्सिंग वगैरे वगैरे सगळं करावं लागणार. त्याचबरोबर नंतर दुसरा महत्वाचा प्रश्न राजकारणाकडे वळण्यापूर्वी, त्यानंतरचं कोरोना नंतरचं किंवा लॉकडाऊन नंतरचं, कोरोना नंतरचं म्हणणार नाही, कोरोना असणार आहे असंच आपण गृहीत धरतो, पण लॉकडाऊन नंतरचं अर्थकारण कसं असणार आणि त्या अर्थकारणावर मग राजकारणाची दिशा ठरणार आहे.
हो.
हे का महत्वाचं आहे? राजकारण आणि अर्थकारण नेहमीच एकमेकाशी संबंध असतं, पण आता हे अधिक तीव्रतेनं आपल्याला त्याची पाहणी करावी लागणार आहे.
खरंय.
Sample complete. Ready to continue?